बोधगया या ठिकाणी भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद ते खासदार म्हणून आज दिल्ली दिल्लीमध्ये उभे आहेत. त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा देऊन दिल्लीच्या जंतर मंतरवर ही जी आपली मागणी जी आहे त्या मागणीसाठी त्यांनी एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी पुकारलेलं आहे. परंतु आज त्याच मागणीसाठी संबंध महाराष्ट्रभर आज आपण एकजूट आलात, एकत्र आलात, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. कारण ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे, अस्मितेची आहे आणि धम्माची लढाई आहे. आजपर्यंत अनेक आंदोलने झाले, मोर्चे झाले, परंतु आज पहिल्यांदा मला वाटतं भंतेजीच्या एका हाकेला साथ देत एक आपला पक्ष संघटना म्हणजे स्वतःचे लेवल बाजूला ठेवून एका पंचशील ध्वजाच्या खाली आपण एकत्र आलात, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आपण या क्रांतीच्या भूमीमध्ये राहतो. जे महाराष्ट्र जे आहे ते क्रांतीची भूमी आहे आणि आपल्याकडे शांतीचाही मार्ग आहे आणि क्रांतीचाही मार्ग आहे. शांतीचा मार्ग आपल्या हातामध्ये पहिले घेतलेला पंचशील ध्वजाचा तथागत गौतम बुद्ध आहे आणि क्रांतीचा मार्ग जर बघायचा असेल तर पाचशे शूरवीरांना आपण दरवर्षी सलामी देतो, ते भीमा कोरेगाव आहे. जर आपली आंदोलन आंदोलनात्मक भूमिका आज शांततेच्या मार्गाने जर असेल तर उद्याच्याला ही शांतीचं वातावरण कधी क्रांतीमध्ये बदल हे सांगता येणार नाही. कारण आतापासूनच आपल्या सम्राट अशोकाच्या तलवारीला घासून ठेवावं लागेल आणि दाखवावं लागेल की आमच्याकडे आजही त्या पाचशे शूरवीरांच्या तलवारी आहेतच, परंतु ज्याने या देशामध्ये तथागत गौतम बुद्ध पेरला ते सम्राट अशोक त्यांची सुद्धा तलवार आमच्या हातामध्ये आहे. त्याशिवाय आपल्याला न्याय कुठे भेटणार नाही. आजपर्यंत अनेक आंदोलन त्यांनी सांगितले.